एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेची प्रेरणा घेऊन भारताचे लोहपुरुष व राष्ट्रीय एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त विटा शहरात विटा रन फॉर युनिटी महामॅरेथॉनचे भव्य आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट वैभव पाटील युवा मंच आणि भाजपा विटा शहराच्या वतीने राबवलेल्या या उपक्रमात शहरातील माजी नगराध्यक्ष वैभव पाटील स्वतः धावले, तर माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. राष्ट्रीय एकता, सामाजिक सलोखा आणि फिटनेसचा संदेश जनमानसात पोहोचवणारी ही मॅरेथॉन सकाळी उत्साहाच्या वातावरणात सुरू झाली. धावपटूंनी एकतेच्या भावनेने पावले उचलली, तर रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असलेल्या नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. एक भारत श्रेष्ठ भारतच्या घोषणा आणि तिरंग्यांच्या फडक्याने शहरातील वातावरण भारावून टाकणारे ठरले. या उपक्रमाबद्दल बोलताना माजी नगराध्यक्ष वैभव पाटील म्हणाले, सरदार पटेलांनी देशाला एकसूत्रात बांधले. त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊन आजची तरुण पिढी फिटनेस आणि एकतेच्या मार्गाने पुढे जावी, हाच या मॅरेथॉन मागचा उद्देश आहे. उपस्थित नागरिकांनीही या उपक्रमाचे कौतुक करीत अशा उपक्रमामुळे युवकांमध्ये देशप्रेम आणि आरोग्याची जागरूकता वाढते, असे मत व्यक्त केले. महामॅरेथॉनच्या यशस्वी आयोजनाबद्दल वैभव पाटील यांनी सर्व सहभागी नगरसेवक, कार्यकर्ते आणि नागरिकांचे मनापासून आभार मानले. भाजप नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, रवींद्र चव्हाण यांच्यासह पक्षाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनीही या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय एकता दिवसाच्या निमित्ताने विटा शहराने दाखवलेला हा उत्साह खरंच प्रेरणादायी ठरला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.